नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीपासून इयत्ता सातवीच्या वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद या ठिकाणी घेणार आहे. तर आपण या ठिकाणी आजपासून इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी नवनीत प्रकाशनाची शिष्यवृत्ती परीक्षा स्कॉलरशिप स्वाध्याय मालिका सोडवण्यास सुरुवात करत आहोत. ही संपूर्ण स्वाध्याय मालिका व्हिडिओ रेकॉर्डिंग स्वरूपात असेल. सोप्या व समजेल अशा पद्धतीने मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला केलं जाईल. यूट्यूब चॅनलवर मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थी व पालकांनी आपले जे हे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा आणि सर्व स्वाध्याय व्हिडिओ नियमित पहा व त्याचा सराव करा. तर ठीक आहे, आपण लगेचच या स्वाध्याय स्वाध्याय एक पॉईंट एक याला आपण सुरुवात करणार आहोत. ओके, या ठिकाणी प्रश्न क्रमांक एक आहे, क्रमशः एकवीस पासून नव्वद पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? आता पहा, नैसर्गिक संख्यांची बेरीज, नैसर्गिक संख्येची बेरीज करण्यासाठी आपण एका सूत्राचा उपयोग करतो. ते सूत्र आहे N N plus one upon two. या ठिकाणी एन म्हणजे काय आहे, आपल्याला ज्या संख्येपर्यंतची बेरीज करण्यास सांगितलेली असती ती संख्या एन बरोबर घ्यायची आहे. या ठिकाणी आपण काय करायची, आपल्याला एकवीस ते नव्वद पर्यंतच्या अंकांची बेरीज करायची. सुरुवातीला आपण काय करूया, या प्रश्नामध्ये सुरुवातीला आपल्याला एक ते वीस पर्यंतच्या अंकांची बेरीज करावी लागेल. त्यानंतर एक ते नव्वद पर्यंतच्या अंकांची बेरीज करूया. पाहता सुरुवातीला आपल्याला एक ते वीस पर्यंतच्या अंकांची बेरीज करायची, त्यानंतर एक ते नव्वद पर्यंतच्या अंकांची बेरीज करायची आणि एक ते वीस पर्यंतच्या येणाऱ्या बेरजी येणारी बेरीज ती एक ते नव्वद पर्यंतच्या येणाऱ्या बेरजीमधून काय करूया, वजा करूया. आता सूत्राप्रमाणे किमती टाकू. एक ते वीस अंकांची बेरीज करून घेऊया. N N plus one upon two. या ठिकाणी एन म्हणजे काय घ्यावं लागणार आहे, वीसपर्यंत अंकांची बेरीज करायची, म्हणजे एन बरोबर वीस, वीस, वीस अधिक एक छेदस्थानी दोन. या ठिकाणी आलेलं आहे वीस. या ठिकाणी कंस म्हणजे काय असतं, गुणाकाराचं चिन्ह, वीस गुणिले एकवीस छेदस्थानी दोन. आता आपण या ठिकाणी कॅल्क्युलेशन करूया. बे एक बे आणि शून्य, बेंद आहे वीस. ओके, या ठिकाणी आपला गुणाकार येईल दोनशे दहा, एकवीस दहा दोनशे दहा. ओके, आता एक ते नव्वद अंकांची बेरीज पाहूया. या ठिकाणी सुद्धा या सूत्राचा उपयोग करायचा आहे. अपॉन टू काय येईल, नव्वद, एन म्हणजे नव्वद. आता नव्वद अधिक एक छेदस्थानी दोन म्हणजे नव्वद गुणिले एक्क्याण्णव छेदस्थानी दोन, किती भागाकार येईल, पंचेचाळीस. ठीक आहे, म्हणजे पंचेचाळीस गुणिले एक्क्याण्णव हा जर आपण गुणाकार केला तर आपला गुणाकार येणार आहे चार हजार पंच्याण्णव. ठीक आहे, आपण काय करूया, एक ते नव्वद या संख्येची बेरीज जी आलेली आहे चार हजार पंच्याण्णव, याच्यामधून एक ते वीस अंकांची बेरीज वजाबाकी करूया, म्हणजे आपल्याला बरोबर एकवीस ते एकवीसपासून नव्वदपर्यंतच्या अंकांची बेरीज येईल. या ठिकाणी वजा दोनशे दहा किती येईल, पाच, त्यानंतर येईल आठ, या ठिकाणी किती येतील दहा, दहामधून दोन गेले तर राहिले आठ, या ठिकाणी राहतील तीन, तीन हजार आठशे पंच्याऐंशी, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे आपले उत्तर आहे. ओके, यानंतर आपला दुसरा प्रश्न आहे, एक ते शंभर संख्यांमध्ये जोडमूळ संख्यांच्या टिंबटिंब जोड्या आहेत. पहा पर्याय क्रमांक दिलेले आहेत. आता एक ते शंभरपर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत हे आपल्याला माहिती असायला पाहिजे, बरोबर. पंचवीस मूळ संख्या आहेत, तर या कोणत्या मूळ संख्या आहेत हे आपण पाहू. अकरा, त्यानंतर येईल दोन तीन पाच सात अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, त्यानंतर एकतीस, सदोतीस, त्यानंतर येईल एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्यानंतर त्रेपन्न आणि एकोणसाठ, त्यानंतर येईल एकसष्ट आणि सदुसष्ट, त्यानंतर येईल एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी, त्यानंतर येईल त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद आणि लास्ट असणार आहे सत्त्याण्णव. या सर्व काय असणार आहेत मूळ संख्या. एकूण मूळ संख्या किती आहेत पंचवीस. याच्यामधील आपल्याला जोड्या शोधायच्या आहेत. पहिली जोडी कोणती असणार आहे तीन व पाच. ओके, दुसरी जोडी कोणती असणार आहे पाच व सात. अशा जोडमूळ संख्या ज्यांच्यामध्ये की कितीचा फरक असतो, दोनचा फरक असतो. ठीक आहे, अकरा आणि तेरा. ओके, ही एक असणार आहे. सतरा आणि एकोणीस ही एक असणार आहे. एकोणतीस आणि एकतीस ही एक असणार आहे. एक्केचाळीस त्रेचाळीस, त्यानंतरची असणार आहे एकोणसाठ एकसष्ट आणि लास्ट असणार आहे सेवन्टी वन सेवन्टी थ्री. किती झाले आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. एकूण जोड्या एकूण जोड्या झालेल्या आहेत आठ. एकूण जोड्या किती आहेत? आठ. मग याला म्हणायचं जोडमूळ संख्या. काय म्हणायचं याला? जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्यांच्या एकूण जोड्या किती आहेत? आठ. ओके, म्हणजे आपला पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. ठीक आहे, आता पुढील उदाहरण पाहूया. तीन नंबरचं गणित आहे. एक्स ही सतराने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे, तर सतराने निशेष भाग जाणारी एक्सच्या पुढील दुसरी समसंख्या कोणती? या ठिकाणी पहा, सतराचा पाढा जर आपण लिहिला, सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट. समजा एक्स ही एक्स जर आपण ह्या सतराला मानलं तर काय होईल रे मुलांनो? पाहता या ठिकाणी पहा, ही आहे पहिली संख्या आणि ही आहे दोन दुसरी संख्या. म्हणजे एक्स बरोबर सतरा ही संख्या जर असेल तर एक्समध्ये सुरुवातीला किती मिळवावं लागतील? पहिली संख्या सम येण्यासाठी सतरा मिळवावं लागतील. आणि या ठिकाणी पुन्हा अजून ही तिसरी संख्या मिळवण्यासाठी सतरा अधिक सतरा, त्यानंतर ही संख्या मिळवण्यासाठी सतरा अधिक सतरा अधिक सतरा, म्हणजे या ठिकाणी एकूण किती मिळवावं लागतील? ही पहिली संख्या आणि ही दुसरी समसंख्या. आपल्याला विचारलेलं आहे दुसरी समसंख्या कोणती? ही आहे पहिली समसंख्या आणि ही आहे दुसरी समसंख्या. मग आपल्याला सतरामध्ये किती मिळवावं लागणार आहेत? करा बरं बेरीज, सतरा त्रिक एक्कावन्न, म्हणजे आपला जो पर्याय येणार आहे एक्स अधिक एक्कावन्न जर आपण मिळवले ह्या एक्समध्ये तर आपल्याला दुसरी समसंख्या मिळणार आहे. ओके, या ठिकाणी मग आपला पर्याय कोणता बरोबर असणार आहे? एक्स अधिक एक्कावन्न. ओके, जर आपण ती पहिली विषम संख्या सतरा मानली तर या पद्धतीने उत्तर येणार आहे. दुसरी समसंख्या मिळण्यासाठी आपल्याला सतरामध्ये एक्कावन्न मिळवावे लागणार आहेत. ओके, समजलं सर्वांना? सोपं आहे. यानंतर चौथा प्रश्न आपण पाहूया. पुढीलपैकी कोणत्या जोडमूळ संख्यांच्या जोडीची बेरीज ही एक ते पंचवीस मधील मूळ संख्यांच्या बेरजेपेक्षा चौवेचाळीसने जास्त आहे? पाहता या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. या ठिकाणी एक ते पंचवीस मधील मूळ संख्यांच्या बेरजेपेक्षा म्हणजे अगोदर आपल्याला एक ते पंचवीस मधील मूळ संख्यांची बेरीज करावी लागणार आहे. पाहता एक ते पंचवीस यांची बेरीज काय येईल? चला बेरीज करूया. दोन पाच नाही तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस आणि तेवीस या संख्यांची बेरीज केली आपण. दहाचा सतरा आणि अठ्ठावीस आणि या सगळ्यांची बेरीज व्यवस्थित करा. या सगळ्या एक ते पंचवीस मूळ संख्यांची बेरीज येते शंभर. ओके, आता या ठिकाणी पर्यायामध्ये पहा, ही एक जोडमूळ संख्या आहे. ही जोडमूळ संख्या नाही म्हणजे पर्याय क्रमांक दोन तर चुकीचा असणार आहे. ही एक जोडमूळ संख्या आहे, ही एक जोडमूळ संख्या आहे. या ठिकाणी पर्यायामध्ये तीन जोडमूळ संख्या आहेत. मग आपला प्रश्न काय आहे, पुढीलपैकी कोणत्या जोडमूळ संख्येच्या जोडीची बेरीज ही एक ते पंचवीस मधील मूळ संख्यांच्या बेरजेपेक्षा चौवेचाळीसने जास्त आहे. आता आपण पहिली जी जोडमूळ संख्या आहे त्या अंकांची बेरीज करू. एकाहत्तर अधिक त्रेचाळीस त्र्याहत्तर किती येईल? चार आणि सात आणि सात चौदा, एकशे चौवेचाळीस. मग एकशे चौवेचाळीसमधून एक ते पंचवीसच्या मूळ संख्यांची बेरीज आपण वजा करूया. हां सॉरी, या ठिकाणी किती येईल? एकशे चौवेचाळीस वजा हे शंभर किती येणार आहे? चौवेचाळीस. चौवेचाळीसने जास्त असणार आहे म्हणजे आपला पर्याय क्रमांक एक हा काय असणार आहे? बरोबर असणार आहे. ओके, अकरापासून पाचवा प्रश्न पाहू. अकरापासून शंभरपर्यंतच्या जेवढ्या मूळ संख्या आहेत त्यातील किती मूळ संख्यांच्या अंकांची अदलाबदल केल्यास मूळ संख्याच मिळते? चला पाहूया आपण अकरापासून शंभरपर्यंतच्या मूळ संख्या. चला, अकराच्या पुढची मूळ संख्या तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, त्यानंतर सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, त्यानंतर एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्यानंतर त्र्याऐंशी, त्यानंतर एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव या अंकांची आता काय करूया, आदला बदल करूया. काय या ठिकाणी एकतीस, एकाहत्तर, एक्क्याण्णव, बत्तीस, ब्याण्णव, तेरा, त्र्याहत्तर, या ठिकाणी किती येईल चौदा, या ठिकाणी किती येईल चौतीस, या ठिकाणी येईल चौऱ्याहत्तर, या ठिकाणी येईल पस्तीस, या ठिकाणी येईल पंच्याण्णव, या ठिकाणी येईल सोळा, या ठिकाणी येईल शहात्तर, या ठिकाणी सतरा, या ठिकाणी येईल सदोतीस, या ठिकाणी येईल सत्त्याण्णव, या ठिकाणी त्र्याऐंशी, या ठिकाणी येईल अठ्ठ्याण्णव, या ठिकाणी या ठिकाणी येईल एकोणऐंशी. ओके, मग अंकांची अदलाबदल केल्यास किती मूळ संख्या राहत आहेत? एकतीस एक राहील, एकाहत्तर एक राहील, त्यानंतर हे नाही, हे नाही, हे नाही, तेरा एक, त्र्याहत्तर एक, हे नाही, हे नाही, त्यानंतर येईल सत्तेचाळीस, बरोबर आहे. या ठिकाणी येईल सत्ते सत्तेचाळीस नाही, चौऱ्याहत्तर नाही, पस्तीस नाही, पंच्याण्णव नाही, सोळा नाही, शहात्तर नाही, सतरा एक येईल, सदतीस एक येईल, सत्त्याण्णव एक येईल, या ठिकाणी एक येईल, त्र्याऐंशीचं काय होईल, सॉरी या ठिकाणी काय येईल अडोतीस, हे पण नाही येणार, हेही नाही येणार. किती येतील पाहता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एकूण आठ मूळ संख्या येतील संख्यांची अदलाबदल केल्यानंतर. ओके, म्हणजे आपला पर्याय क्रमांक काय येणार आहे तीन. पुढील प्रश्न आहे, तीन क्रमवार विषम संख्यांची बेरीज आहे वाय, तर त्यातील सर्वात मोठ्या विषम संख्येच्या पुढील समसंख्या लिहा. समजा आपण तीन विषम संख्या घेऊ, एक आहे समजा तीन, पाच आणि सात, या तीन क्रमवार विषम संख्यांची बेरीज वाय आहे, तर यांची आपण बेरीज करूया, येईल पंधरा, आणि यांची सरासरी आहे वाय, म्हणजे याचीही सरासरी घेऊया आपण तीन, तीन एक तीन, तीन पाचे पंधरा, म्हणजे पाच येईल. पाच म्हणजेच काय आहे वाय आहे. तर त्यातील सर्वात मोठ्या विषम संख्येच्या पुढील समसंख्या, आता ह्या तीन संख्येपैकी सर्वात मोठी विषम संख्या काय आहे सात, मग सातच्या पुढील संख्या पाहू आपण, म्हणजेच या ठिकाणी सातच्या पुढील संख्या सात अधिक एक आठ यायला पाहिजे. मग पर्यायामध्ये ज्या पद्धतीने किमती दिलेल्या आहेत पर्यायामध्ये आपण किमती ठेवून पाहूया.
या ठिकाणी आपण वाय बरोबर किती मानूया, पाच. ओके, पर्यायामध्ये एक किंमत ठेवू आपण वायची, पाच छेद तीन अधिक एक. पाहता या ठिकाणी पहा वाय बरोबर पाच म्हणजेच हे पाच आलेले आहेत, म्हणजेच किती आहेत पंधरा छेद तीन असे या पद्धतीने घेऊ आपण. वायची किंमत पाच ऐवजी काय घेऊया पंधरा छेद तीन. बघा तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, म्हणजेच काय आलं पाच अधिक एक बरोबर किती किंमत आली सहा. पहा प्लस वन मिळून आपल्याला उत्तर काय येणार आहे सहा. हे आहे ए ऑप्शन. बी ऑप्शनमध्ये पाहूया आपण वायची किंमत पाच ऐवजी काय ठेवायची पंधरा छेद तीन. ठीक आहे, पाहता वाय अपॉन थ्री म्हणजे पंधरा छेद तीन अधिक दोन ठेवून पाहूया, तीन पाचे पंधरा बरोबर पाच अधिक दोन बरोबर किती उत्तर आलेलं आहे सात. तर हेही येत नाही आहे. बी ऑप्शन. सी ऑप्शन पाहूया आपण काय आहे वाय मायनस थ्री म्हणजे वायची किंमत किती आहे पंधरा. या ठिकाणी पंधरा छेद तीन हे ठेवूया, पंधरा छेद तीन आणि वजा एक करूया, तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा म्हणजे पाच वजा एक आलेला आहे चार. हेही चूक आहे. त्यानंतर हेही चूक आहे, हेही चूक आहे. डी चार नंबरचं ऑप्शन जे आहे वाय, वाय म्हणजे आहे पंधरा छेद तीन अधिक तीन, तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा म्हणजे पाच अधिक तीन किती आले आठ. म्हणजे वाय बरोबर सात अधिक एक. पुढील समसंख्या, या मोठ्या संख्येच्या पुढील समसंख्या काय येणार आहे आठ, म्हणजे आपला पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. या ठिकाणी वायची किंमत काय म्हणलेली आहे आपण पंधरा छेद तीन, म्हणजेच पाहता ज्यावेळेस आपण पंधरा छेद तीन म्हणजे या ठिकाणी जी विषम संख्या आहे पंधरा छेद तीन याच्यामध्ये एक जर ठेवला तर सहा येणार आहे, दोन जर ठेवला तर सात येणार आहे आणि तीन जर ठेवला या ठिकाणी तीन जर अंक ठेवला तर त्याच्यामध्ये काय येणार आहे आठ हे उत्तर येणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. ओके, ठीक आहे. पुढीलपैकी कोणती सहमूळ संख्येची जोडी आहे? सहमूळ संख्या, सहमूळ संख्या म्हणजे अशी संख्या की ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक, काय सामायिक विभाजक हा एक असतो. सामायिक विभाजक हा एक असतो. पाहता पहिली संख्या पाहू आपण, पर्याय क्रमांक एक, बत्तीस व चोवीस यांचे सामायिक यांचे विभाजक काढू. बत्तीस विभाजक काय असणार आहे? एकने भाग जाईल, दोनने जाईल, चारने जाईल, आठने भाग जाईल, सोळाने भाग जाईल, बत्तीसने भाग जाईल. चोवीसचे काय विभाजक येतील? एक येईल, दोन येईल, तीन येईल, चार येईल, सहा येईल. कोणकोणत्या संख्येने भाग जाईल हे काढायचं आहे. आठ येईल, बारा येईल आणि चोवीस येईल. पहा या ठिकाणी सामायिक विभाजकांचा विचार केला तर एक पेक्षा जास्त या ठिकाणी सामायिक विभाजक येत आहेत. एक येतोय, दोन येतोय, चार येतोय, त्यानंतर बस हे सर्व सामायिक विभाजक येत आहेत. तर सहमूळ संख्या म्हणजे आपल्याला फक्त एकच विभाजक यायला पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक एक हा काय आहे? चूक आहे. बरोबर. प्रश्न काय आहे पहा, पुढीलपैकी कोणती सहमूळ संख्यांची जोडी नाही? तर ही सहमूळ संख्यांची जोडी आहे का? नाही. तर इतर संख्यांमध्ये म्हणजे हा प हा प्रश्न जो आहे इथं नाही विचारलेला आहे, म्हणजे ही समूळ संख्यांची जोडी आहे का? नाही, कारण की एकापेक्षा जास्त या ठिकाणी काय येत आहेत? सामायिक विभाजक येत आहेत. मग आपण पर्याय क्रमांक बाकीचेही चेक करू. दुसरा पर्याय पहा, पंचवीस व बत्तीस यांचे विभाजक लिहू. पंचवीसचे आहेत एक, पाच आणि पंचवीस. बत्तीसचे काय आहेत? आताच आपण काढलेले आहेत हे. मग यांच्यामध्ये पहा, बत्तीसचे पुन्हा एकदा मी लिहितो, एक, दोन, चार, आठ, सोळा आणि बत्तीस, बरोबर आहे. यांच्यामध्ये सामायिक विभाजक एकच आहे. याचा अर्थ असा आहे की मग ह्या दोन काय आहेत? सहमूळ संख्या आहेत. या दोन सहमूळ संख्या आहेत, या आहेत. आता तीन नंबरचा पर्याय पाहू, पंधरा व बत्तीस. पंधराचे विभाजक पाहू पाहू आपण आता, एक, तीन, पाच आणि पंधरा. बत्तीस नाही, सॉरी, पंधरा आणि बावीस. बावीसचे पाहू काय आहे बावीसचे विभाजक, एक, दोन, अकरा आणि बावीस. यांच्यामध्येही एक हा कॉमन विभाजक आहे.
सामायिक अवयव आहे तर ठीक आहे. या ठिकाणी मग या पंधरा व बावीस या दोनही काय होतील, सहमूळ संख्या होतील. आणि या ठिकाणी लास्टची राहिलेली जी आहे चार नंबरची अठरा व पस्तीस यांचे अवयव काढू आपण. आता यांचे विभाजक या ठिकाणी आपण काढून घेऊया. अठराचे विभाजक आहेत, अठराचे विभाजक काय येतील, एक, दोन, तीन, सहा, नऊ आणि अठरा हे विभाजक येतील. पस्तीसचे विभाजक काय असणार आहेत, एक, पाच, सात आणि पस्तीस. यांच्यामध्येही एक हा सामायिक अंक आहे, म्हणून अठरा व पस्तीस हे सुद्धा काय आहेत, समूळ संख्या आहेत. मग यापैकी कोणती जोडी नाही ही विचारलेली आहे, म्हणजे आपला काय येणार आहे पर्याय क्रमांक एक, बत्तीस व चोवीस. या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे बत्तीस व चोवीस. ओके. पी आठ नंबरचा पहा, पी ही एक समसंख्या आहे तर त्यापुढील एकोणचाळीसावी समसंख्या कोणती, एकोणचाळीसावी समसंख्या कोणती. तर क्रमवार संख्यांचा जर विचार केला तर पी प्लस आपल्याला एकोणचाळीस एकोणचाळीस गुणिले दोन केलं तर काय येणार आहे अठ्ठ्याहत्तर. पहा आता एकोणचाळीस गुणिले दोन केलं तर अठ्ठ्याहत्तर येणार आहे. तरीसुद्धा आपण गणिताप्रमाणे जाऊया. पी ही एक समसंख्या आहे, समजा पी बरोबर आपण दोन घेऊया. पी ही दोन संख्या आहे असं जर आपण मानलं आणि पर्यायामध्ये जर आपण व्हॅल्यू जर ठेवली तर काय येणार आहे पाहू आपण. पी is equal to, चला आपण पर्यायाप्रमाणे जाऊया. एक आहे पी प्लस सेवन्टी सेवन म्हणजे दोन आणि सत्याहत्तर जर पुढील संख्या घेतल्या तर यांची बेरीज येणार आहे किती येईल एकोणऐंशी. म्हणजे दोन ही समसंख्या मानली आणि पुढे जर सत्याहत्तर जर संख्या घेतल्या तर येणारी संख्या असणार आहे विषम संख्या. ठीक आहे, आपल्याला समसंख्या उत्तर पाहिजे. एकोणचाळीस दोन अठ्ठ्याहत्तर, एकूण अठ्ठ्याहत्तर संख्या मिळवायच्या आहेत. दोन नंबरचा पर्याय आपण चेक करूया. काय आहे पी प्लस अठ्ठ्याहत्तर म्हणजे दोन ही समसंख्या आणि त्याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर जर आपण संख्या घेतल्या तर येणारी संख्या पुढील कोणती असणार आहे ऐंशी. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक आपला दोन हे उत्तर येते. ठीक आहे, पुढचे आपण चेक करूया. पर्याय क्रमांक तीन, दोन वजा सत्याहत्तर म्हणजे वजा पंच्याहत्तर हे उत्तर येईल. इथेही विषम संख्याच येते. ठीक आहे, त्यानंतर पर्याय क्रमांक चार पाहू आपण. पी अधिक साठ म्हणजेच दोन अधिक साठ काय उत्तर येणार आहे? बासष्ट. पाहता या ठिकाणी येणारे उत्तर जे आहे समसंख्येच्या पुढे बा साठ संख्या घेतल्यानंतर बासष्ट उत्तर येते. पण आपल्याला एकूण एकोणचाळीसावी समसंख्या म्हणजे जर आपण एकूण अठ्ठ्याहत्तर संख्या घेतल्या तर त्याच्यामध्ये एकोणचाळीस समसंख्या असतील आणि एकोणचाळीस काय असणार आहेत? विषम संख्या असणार आहेत. म्हणजे या ठिकाणी एकूण समोर टोटल संख्या असणार आहेत अठ्ठ्याहत्तर आणि एका समसंख्येमध्ये अठ्ठ्याहत्तर जर आपण सम संख्या मिळवल्या तर येणारी संख्या काय असणार आहे? पाहता समसंख्या कोणती, एकोणचाळीसावी समसंख्या कोणती, तर एकोणचाळीसावी समसंख्या असणार आहे ऐंशी. ओके, या पद्धतीने हे उत्तर सोडवायचं आहे, म्हणजे येईल पर्याय क्रमांक दोन. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ या स्वाध्यायामध्ये एकूण पंधरा उदाहरणे आहेत. तर आपण उर्वरित आपले पंधरापैकी आठ उदाहरणे सोडवून झालेली आहेत. तर उर्वरित उदाहरणे आपण भाग दोनमध्ये पाहूया. भाग दोन सर्वांनी अवश्य पहा व हा स्वाध्याय पूर्ण करा. ओके, ठीक आहे, ठीक, भेटूया भाग दोनमध्ये.